गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. बडे बाबा केसरी मैदानातला सेमी 1 पळतोय. एकामुळे दोघाचा, दोघामुळे तिसऱ्याचं, मात्र चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल फुरसुंगीकर आणि पड्याल मादळमुठीकर. सुंदर अशी लढत, लढत नाही, निर्विवाद वर्चस्व. दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आड्याल पुसेगावचा पाहिजे आणि पड्याल वडकीचा पाहिजे. लढा सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये परत एकदा लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पाहतात. इकडे 1ला निगडीकर आहेत, 2ला निमसोडकर आहेत, 3ला रेठरेकर आहेत, 4ला खानापूरकर आहेत, 5ला तांबवेकर. परत लढत चालू आली तांबवेकर आणि रेटरेकरांच्या मध्ये.
काटाकीर लढत झाली.
आणि 4चा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू झाली. बडे बाबा केसरी मैदानातला सेमी 4 पळतोय. पड्याल बारक्या आणि आड्याल विशाल दोघात लढत चालू. अतिशय सुंदर. 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दाने जॉकीचा खेळ आहे. लढत चालू झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर असा बुट्टा ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग आहे. निर्विवाद वर्चस्व आहे. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी 6 पळतोय. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. लढत चालू आली. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. याला अडचण निर्माण होत नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला. एक गाडी बाद झाली, एकामुळे दुसरी गाडी बाद झाली. 3 गाड्यात लढत चालवली. तिकडे कडगुणकर, पड्याल दातेवाडीकर. अतिशय सुंदर शरद ड्रायव्हिंगचं ड्रायव्हिंग आणि शरदचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. बडे बाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पड्याल बारक्या आणि आड्याल बबलू चाचा, पड्याल विशाल. तिघात लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर.